MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सोलापुर हैद्राबादमहामार्गावर आ.प्रविण स्वामी यांचे ठिय्या आंदोलन. अपूर्ण कामे सव्वीस जानेवारीपर्यंत सुरू करा, अन्यथा टोल बंद करू. उमरगा शहरालगत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट सोलापूर हैदराबादवरील बाह्यवळण रस्त्यावर शहरातील दत्तोपंत मनोहर पिस्के वय वर्षे पासष्ट यांचा अपघातात मृत्यू झाला. तसेच अमोल अशोक मिरकले वय वर्षे पस्तीस गंभीर जखमी झाल्या कारणाने उमरगा लोहारा विधानसभेचे आमदार प्रवीण स्वामी अचानक आक्रमक झाले. त्यांनी शेतकऱ्यांसोबत महामार्गावरील अपूर्ण कामामुळे अपघात होत असल्याकारणाने ठिय्या आंदोलन केले. यामुळे सदर महामार्गावरील वाहतूक ठप्प होऊन दोन्ही बाजूनी वाहनांच्या मोठ्या लांब रांगा पाहायला मिळाल्या. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे प्रकल्प संचालक व इतर अधिकारी यांनी सदर ठिकाणी भेट देऊन शहरालगतची अपूर्ण कामे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू करणार असल्याचे आश्वासन दिल्याकारणाने सदर आंदोलन स्थगित करण्यात आले. वारंवार आंदोलने, विनंत्या आणि पत्रव्यवहार करून उमरगा शहरालगतच्या बाह्यवळण रस्त्याच्या अपूर्ण कामामध्ये अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप आमदार प्रवीण स्वामी यांनी केला. अचानक केलेल्या ठिय्या आंदोलनामुळे प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली. दरम्यानच्या काळात अपूर्ण कामे सुरू न झाल्यास राष्ट्रीय महामार्ग पासष्ट वरील टोल प्लाझा येथे टोलबंद आंदोलन शिवसेना स्टाईलने करण्यात येणार असल्याचा सजड इशारा आमदार प्रवीण स्वामी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिला. या आंदोलनावेळी आमदार प्रवीण स्वामी यांच्यासोबत उपविभागीय अधिकारी गणेश पवार, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे सुहास गवारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तायवाडे, युवा नेते डॉक्टर अजिंक्य पाटील, शेतकरी सेना जिल्हाप्रमुख विजयकुमार नागणे, शेतकरी तालुका प्रमुख विजय तळभोगे, अशोक सांगवे, रज्जाक अत्तार, सुधाकर पाटील, महावीर कोराळे, रणधीर पवार, शहर प्रमुख राजेंद्र जिडा सूर्यवंशी, दत्ताभाऊ शिंदे, वैजनाथ काळे, सन्नी पाटील, तुकाराम पाटील, परिसरातील शेतकरी, नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.